नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई वचननामामध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईच्या प्रसिद्ध लालबागच्या राजाची पहिली झलक समोर आली आहे. जयघोषांच्या गजरात गणपती बाप्पाने भक्तांना दर्शन दिलं आहे. मोठ्या संख्येने भक्तगण येथे जमले आहेत. लालबागचा राजा हा मुंबईतील सर्वात लोकप्रिय गणेश मंडळ आहे, जिथे महाराष्ट्रभरातील मान्यवर दर्शनाला येतात. महाराष्ट्रात गणेशोत्सवाची प्रचंड धूम असते. यंदा गणेश चतुर्थी सात सप्टेंबरला साजरी केली जाईल. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सुधीर सीताराम सालवी म्हणाले, लालबागच्या राजाची पहिली झलक अतिशय भव्य स्वरूपात समोर आली आहे. मंडळाच्या तयारीला अंतिम रूप दिलं आहे. उद्यापासून लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी रांगा लागतील. भक्तांना सुंदर दर्शन अनुभव देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं या वर्षीचं हे एक्क्याण्णव वर्ष आहे आणि एक्क्याण्णव वर्षाचा उत्सव खऱ्या अर्थाने आपण जो आज हा माहोल पाहत आहे त्या पद्धतीने हा सुरू झालेला आहे. आणि एक्क्याण्णव वर्षाची ही जी खासियत म्हणाल तर दरवर्षीप्रमाणे लालबागचा राजा ही लालबागचा राजाच एक प्रकारे वैशिष्ट्य असतं. बाप्पाची मूर्ती ही वात्सल्यपूर्ण मूर्ती, मंगलमय आणि अतिशय श्रद्धेने आपल्याला दिसणारी ही मूर्ती, ही लालबागच्या राजाची मूर्ती पाहून प्रत्येक भाविक हा खऱ्या अर्थाने वेगळा आनंद प्राप्त करतो. वेगळी प्रचिती त्यांना या ठिकाणी बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर येते. आणि या कारणास्तवच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लालबागच्या राजाच्या भाविकांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. आणि असलेली गर्दी जी आहे, ही जी येणारी गर्दी आहे, ही भाविक आहे, या भाविकांचं देखील लालबागच्या राजाचं दर्शन अतिशय चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. येणाऱ्या भाविकाला एक वेगळा आनंद मिळवून देण्याचं काम लालबागच्या राजाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही मंडळ आहे, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आमचं, हे या पद्धतीने दिवस रात्र मेहनत घेत आहे. गेल्या तीन महिन्यापासून लालबागच्या राजाची या उत्सवाची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. आजच्या या उत्सवाचं खऱ्या अर्थाने वैशिष्ट्य तर बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपण जर वैशिष्ट्य पाहाल तर यावर्षी एक आनंदाची बातमी आहे की रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून लालबागच्या राजाला जवळजवळ वीस किलो वजनाचा असा सोन्याचा मुकुट अर्पण झालेला आहे, जो आम्ही बाप्पाला आता परिधान केलेला आहे, मुकुट चढवलेला आहे बाप्पाच्या शिरावर. आणि हो जो मुकुट आहे, हा मुकुटामुळे बाप्पाची जी खऱ्या अर्थाने भाविकांना जे अभिप्रेत असतं, बाबा लालबागच्या राजाची श्रद्धा जी आहे, ही श्रद्धा कुठल्या प्रकारे आपण मोजमाप करू शकत नाही, ही श्रद्धा आगाध आहे. आणि येणारा भाविक जो आहे या आगाध श्रद्धेच्या माध्यमातून लालबागच्या राजाचं दर्शन घेत असतो. त्यामुळे प्रत्येक भाविक हा आम्ही जो जेव्हा इथे लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत असतो त्या भाविकामध्येच आम्ही खऱ्या अर्थाने लालबागच्या राजाचं रूप पाहतो. येणारा भाविक जो आहे हा इथे येऊन लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन ज्यावेळी घरी सुखरूप जातो तेव्हा आम्हाला देखील एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतो. एक चांगलं कार्य केल्याचं जे आमच्या कर्तव्य आहे त्या कर्तव्यपूर्तीचा आनंद आम्हाला देखील या ठिकाणी प्राप्त होत असतो.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.